बघा, 12 लिटर द्रावणात 5% साखर आहे. द्रावणाला उकळल्यानंतर 2 लिटर पाणी द्रावणातून कमी झालं तर उरलेल्या द्रावणात साखरेचे प्रमाण किती, असा प्रश्न. अगदी समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो, या गणिताचे दोन पक्ष तयार करा, एक पहिला आणि हा दुसरा. याला पक्ष म्हणल्यापेक्षा आपण राशी 1 आणि राशी 2 असं संबोधित करू. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. 12 लिटर द्रावणात 5% साखर आहे ही माहिती आपल्याला पहिल्या पक्षात, पहिल्या राशीत मांडायची. 12 लिटर द्रावणात 5% साखर आहे ही माहिती समीकरणबद्ध करून झाली. आता गणित म्हणते द्रावणाला उकळल्यानंतर 2 लिटर पाणी द्रावणातून कमी झालं. द्रावणाला जेव्हा उकळलं तेव्हा 2 लिटर पाणी द्रावणातून कमी झालं, म्हणजे पूर्वीचं एकूण द्रावण 12 लिटर होतं. आता हे द्रावण उकळल्यामुळं त्यामधून 2 लिटर पाणी कमी झालं. अर्थात हे 12 लिटर असलेलं द्रावण आता 10 लिटर एवढं झालं. आणि प्रश्न विचारला की उरलेल्या द्रावणात साखरेचे प्रमाण किती टक्के. पूर्वीचं 12 असलेलं लिटर द्रावण आता उकळल्यामुळं 2 लिटर पाणी कमी झाल्यामुळं पूर्वीचं 12 लिटर द्रावण आता 10 लिटर द्रावणावर येऊन ठेपलं. प्रश्न विचारला उरलेल्या द्रावणात साखरेचे प्रमाण किती, उदाहरणार्थ यक्स टक्के असं आपण गृहीत धरू. लक्ष द्या. मग करायचं काय, तर इथं या दोन पदांचा विचार करा. हे दोन पद परस्परांना भागीला आहेत, लक्ष द्या. म्हणजे याची मांडणी 12 गुणिला 5% बराबर 10 गुणिला यक्स टक्के. याचा अर्थ आता 12 गुणिला 5% आणि 10 गुणिला यक्स टक्के अशा पद्धतीनं सुद्धा आम्ही मांडू शकतो. इथं हे टक्के टक्के दोन्ही पद भागीला असल्यामुळं कॅन्सल. आता 5 दोन्ही 10 आणि बे सख 12, उत्तर आलं 6. छेदस्थानी यक्स, याची मांडणी यक्स आणि 6 अशा गुणोत्तर स्वरूपात आपण करू शकतो. उत्तर 6 म्हणजे 6%. उरलेल्या द्रावणात साखरेचे प्रमाण किती? 6% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.